ती काय एका दिवसात निर्माण झाली नाही, ती टप्प्याटप्प्याने निर्माण होती. मग अशा अवस्थेत संसदेचे अनेक सेशन्स झाले, त्या संसदेतल्या सेशनमध्ये आपण एखादा प्रश्न उपस्थित केलाय का?
मला एक सांगा की मोदीजींनी ह्या पाच वर्षात कधी प्रेस घेतली का? तुम्ही एक बारकाईने विचार करा, आज मीडिया कोणाच्या ताब्यात आहे सांगा मला.
तुमच्या ताब्यात म्हणजे सात
तुम्ही माझ्या ताब्यात नाही, एक लक्षात घ्या. प्रश्न विचारताना एक लक्षात घ्या, तुम्ही सगळ्यात तुम्ही <clears throat> ह्या लोकशाहीचा चौथा स्तंभ आहात. काय पोचवायचं लोकांपर्यंत हे तुम्ही ठरवता. आम्ही जे बोलतो ह्या ह्या चार भिंतीच्या आत लोकांना तेवढ्यांनाच तेवढ्यापर्यंत पोचतं, पण तुम्ही आमचं जे म्हणणं आहे हे ह्या चार भिंतीच्या बाहेर जाऊन संपूर्ण म्हणजे म्हणजे सगळीकडं घरोघरी तुम्ही पोचवता. आणि ही वस्तुस्थिती. आता ते कसं पोचवायचं, कारण की इश्यूचा नॉन इश्यू जर करायचा असेल तर त्याला काय मला म्हणजे त्याला उत्तर देता येत नाही.
त्याच अनुषंगानं पाच वर्षात एखादी नवीन कंपनी satara लोकसभा मतदारसंघात.
नवीन कंपनी जर सोडून द्या, हाय ते आता बंद, ज्या सुरळीत चालल्या होत्या त्या सगळ्या बंद बंद झालेल्या आहेत. तुम्ही जाऊन बघा, पुण्यासारख्या ठिकाणी ऑटोमोबाईल ज्याला हब म्हणतो आपण, तिकडची अवस्था बघा आता, गिराईकच नाही.
खंडाळ्यातली काय अवस्था आहे? आमचं यांचा अन्याय झाला बऱ्याच दिवसात.
जाऊन विचार करा ना, विचारा ना, हसण्यावरही घालू नका. ही बेसिक फॅक्ट्स आहे. आज ना उद्या ठीक आहे, निवडणुका पार पडतील, पुढं तुम्ही रोजगार त्याला मार्केट कुठे आहे?
पक्षाचा जाहीरनामा उद्या जाहीर होणार का नंतर करणार?
राज्य पातळीवर नव्हतं.
राज्य पातळीवर
आम्हाला
सभापती साहेब, आपण सांगितलं कार्यकर्त्यांना आवाहन केलं की एक दिलाने काम करा, पण मागच्या गेल्या अनेक वर्षात आपला आणि महाराज साहेबांचा संघर्ष आम्ही बघितला.
सन्माननीय रिपोर्टर साहेब, मी आपल्याला एक नम्रतेने सांगतो की आम्ही राजकारणात आहोत. माझे आणि उदयन महाराजांची वैयक्तिक काय वाद आहेत त्याचा राजकारणाशी काही संबंध येत नाही. आणि वाद आहे की नाही हे आमचं आम्हाला ठरवून द्या, तुम्हाला काय ठरवायचं त्यात कारण आहे असं मला काय वाटत नाही. आम्ही दोघंही, मी तर वयाने बराच मोठा आहे, त्यांचंही वय आता मॅच्युअर्ड निश्चितच असतील. त्यामुळे हे निर्णय आमच्या आम्हाला ठरवून द्या. आज आम्ही आलो आहे राष्ट्र राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदारकीच्या संबंधी प्रचाराच्या निमित्तानं. आमच्या दोघांचे नेते ज्यांचं नेतृत्व आम्ही मान्य करतो ते पवारसाहेब चोवीस तारखेला येणार असल्यामुळे आणि मागच्या इथल्या मिटिंगला मला येता आलं नाही आणि आपणही आपलं प्रामाणिकपणे काम करून मी इथं अबसेंट होतो हे संबंध महाराष्ट्राला कळवलं, त्याबद्दल तर मी आपला आभारी आहेच. परंतु आता मी प्रेझेंट आहे हे महाराष्ट्राला कळवायची कृपा करावी.
महाराज, satara आणि satara आणि माढा लोकसभा मतदारसंघामध्ये गेल्या काही व- दिवसांपासून अंतर्गत संघर्ष चालू आहेत आणि त्यातनं आज सुद्धा माढ्यामधनं जो प्रॉब्लेम खडे झाले उभे झाले त्यावर काय?
मला हे कळत नाही तुम्ही कसं ठरवता हे प्रॉब्लेम आहेत की नाही. आमच्या मताने हे सुटकाही होऊ शकते.
आम्ही कार्यकर्ते आहे राष्ट्रवादीच्या, जरा आम्हाला
तर ते मग राष्ट्रवादीचे कार्यकर्ते प्रेसच्या मागे उभे राहत नाहीत, ते माझ्या शेजारी येऊन उभे राहतात. तुमच्या दृष्टीने हे अडचण असेल, आमच्या दृष्टीने सुटका असेल.
म्हणजे आजचा झालेला जो उद्या भाजप प्रवेश होणार ती सुटका आहे का राष्ट्रवादी?
मग ते नक्की होणार आहे का? होऊन तर द्या. अहो, मूल जन्मला नाही आलं तर तुम्ही लगेच बारशात घालून त्याचं लग्नच करताय म्हणल्यावर कसं काय व्हायचं? जन्मून तर द्या.
गुड न्यूज आली अगोदर म्हणून आम्ही विचारतो, गुड न्यूज आली म्हणून विचारतो.
आता तू फलटणचा आहे म्हणून बोलतोय,
नाही, ती मुंबईपर्यंत धडकली बातमी, त्यामुळे चालली चर्चा.
बरंच बघितलं त्यामुळे फारसा फरक पडेल असं मला काही वाटत नाही. कसं आहे, मी तुम्हाला सिरियसली सांगू का, ज्या मताच्या आम्ही कधी माढ्यातनं फलटणमधनं माणमधनं अपेक्षाच केल्या नव्हत्या त्या मताची बेरीज आणि वजाबाकी आणि भागाकार आणि गुणाकार आम्ही का करावं? ते तुम्ही करा. आणि मी एकटा इथं थोडंच आहे, घारगे साहेब बसले, त्यांना विचारायचं.
माढ्याची जबाबदारी महाराज तुमच्याकडे आहे
माझ्यावर समजा जिल्ह्याची जबाबदारी आहे म्हणून मग मी सांगितलं ना, आम्ही दोन्ही सीटा निवडून आणणारी गॅरंटी देत होतो.
म्हणून दोन्हीच्या अनुषंगाने विचारलं, satara पण आणि तिकडं.
कोण जाते आणि कोण येते हा काही विषय नाही. उलट तुम्ही मला विचारण्यापेक्षा त्यांना विचारलं तर बरं होईल की आता खटावमध्ये होडी प्रेम कुठं गेलं? आम्हाला दुष्काळातली होडी प्रेम आठवते.
राजकारण हे असंच चालू आहे, तत्वहीन राजकारण झालेलं आहे, एवढाच खरा त्याचा अर्थ आहे, बाकी तर काही नाही. शेवटी भावकी आहे तिकडं माढ्यात,
हा हा मला इथला विषय
इथं आहेच आहे, इथं तर तुम्हाला नको असली तरी आहे. तुम्हाला त्रास होत आहे का आमच्या दोघांचं? काही सुखात बसलोय आम्ही,
हा गेले बऱ्याच वर्षात दिसलं नाही, आज एकदम दिसल्यामुळे तो बरं वाटलं ते.
वाटलं ना, मग तेवढं छापा की जरा बरं
असं असताना याच्या आधी दिसलं असतं छापून झालं, आता आज छापायला लागेल.
नाही नाही बरं का, सगळे असतील, फक्त satara जिल्ह्यातल्या गाड्यांना टोल माफ व्हावा एवढीच फक्त जाहिरात.
सत्तांतर झाल्यावर करू आम्ही.
या निवडणुकीत तुम्ही एकत्र आलाय का याच्या अगोदरपासून एकत्र होता?
जगताप साहेब आपण जरा नंतर बोलू.
हो, हे पत्रकारांची चूक झाली बातमी छापण्यामध्ये का तुमच्यामध्ये कॉम्प्रोमाइज झाले?
माझी चूक झाली, मी satara जिल्ह्यात राजकारणात आलो. आज चाललंय काय आणि विचारताय काय?
ते जे चालले त्याच्यावरच विचारले ना.
त्यांच्याच प्रचारासाठी आम्ही सगळे इथे एकत्र जमलोय.
त्यांचे मताधिक्य वाढवण्यामध्ये तुमचा सिंहाचा वाटा किती असेल?
ते तुम्ही ठरवायचं, मग मी करून दाखवतो. अहो माझा मतदारसंघ कुठला आहे?
अहो तुम्ही रत्नागिरीचा बी प्रचार करू शकताय, गडचिरोलीत जाऊन तुम्ही खासदार निवडून आणू शकताय.
प्रचार करू शकतो हे बोलला बरं केलं, नाही तर मला म्हटलं की प्रयोग रत्नागिरीतही पाडू शकाल. बस की आता
ठीक.
पाच वर्षात मी बोललो नाही एवढं आज बोलतो,
असा योग आला नव्हता.
असं काय नाही.
महाराज साहेबांनी बोलतं केलं का? होय महाराज साहेब, तुम्ही बोलते का त्यांना?
काय जे चाललंय ना आता उदयनराजे सांगून टाका एकदा, काय आम्ही सांगतो.
ताणतणाव आम्ही सहन केला कष्ट.
तुम्ही सहन करायचं काय कारण? ताणतणाव चालला होता त्यांचा आणि माझा, तुमचा संबंध कुठं आला होता? मी सुखात आरामात बसलो होतो, ते बाहेर त्यांच्या स्टाईलमध्ये चाललं होतं त्यांचं, त्याला आपण काय करणार? तुला तर ताणतणाव घ्यायचं काय करायचं?
पण ताणतणाव निवळलाय असं समजायचं का आता?
ताणतणाव नव्हतं म्हणजे निवडायचं कारणच नाही.
नाही, फक्त हक्केनं सगळी घाबरत होती.
काय आहे बरं का, तुमच्या काही गोष्टी लक्षात येत नाहीत. तुम्ही ट्रिक्स जशा करता, तुम्हाला तुमच्या ट्रेडच्या ट्रिक्स आहेत, म्हणजे कुठल्या ह्याच्यातनं काय कॅमेरा काय छापायचं काय, आम्ही तुमच्यासाठी काय करतो त्यातलाच हा एक प्रकार होता. तुमच्यासाठीच चाललं होतं.
या साहेब, या साहेब, पाटील साहेब.
कोण आलं या पुढे.